असं रस्त्यावर चिखल असतं, मग त्याच्यातून आम्हाला जायला लागतंय आणि घाण कपडे घेऊन शाळेत जायला लागतंय.
मागणी आमचे जवळजवळ 10 वर्षापूर्वीपासून चालू आहे, पण नवीन पूल काय आम्हाला मिळत नाही.
त्यापासून आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो की आम्हाला रस्ता करून द्या, करून द्या, पण कुठल्याही प्रकारे कोणतेही प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. कुठल्याही
तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी आता आहे भिवंडी वाडा महामार्गाजवळ आणि या महामार्गालगतपासूनच काही हाकेच्या अंतरावर घोडविंदेपाडा, मानपाडा, पलाटपाडा यासारखे पाडे या ठिकाणी आहेत. परंतु आपण या ठिकाणची नागरिकांना गेल्या अनेक वर्षापासून त्यांच्या मूलभूत सुविधांसाठी झगडावं लागते. एकीकडे शासन अशा महामार्गांसाठी करोडो रुपये खर्च करते, परंतु या ठिकाणी जाणाऱ्या महामार्गावर प्रवास करणारे विद्यार्थी असतील, नोकरदार वर्ग असतील, त्याचबरोबर या ठिकाणी काही कारखानेसुद्धा आहेत अशी माहिती मिळाली आणि यांना मोठ्या प्रकारे त्यांच्या मूलभूत संघर्षासाठी झगडावं लागते. नक्की त्यांच्या जाण्या येण्यासाठी काय समस्या आहेत ते आपण एकत्रित पाहू. भिवंडीवाडा महामार्गापासून घोडविंदेपाडा हा हाकेच्या अंतरावर आणि या रस्त्यावरूनच खड्डे आणि चिखलातून मार्ग काढत या गावातील विद्यार्थी रोज शिक्षण घेण्यासाठी जात असतात. अनेक वर्षापासून येथील नागरिकांची मागणी आहे की आम्हाला नवीन रस्ता मंजूर करावा, जेणेकरून गावातील जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रवास सुखकर होईल. की या ठिकाणी जाणारे ज्या विद्यार्थी आहेत, शाळकरी विद्यार्थी आहेत, यांना जाण्यासाठी किती त्रास सहन करावा लागतो. आपण बघत आहात की त्यांचे पाय पूर्ण चिखलाने माखले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून येथील नागरिकांची काय मागणी आहे ते आपण पाहू. काय वाटते का आपण गेल्या अनेक वर्षापासून आपली मागणी आहे, नक्की काय सांगाल तो प्रशासनाला?
खूप वर्षापासून आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो की आम्हाला रस्ता करून द्या, करून द्या, पण कुठल्याही प्रकारे कोणतेही प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. कुठल्याही प्रकारचे लक्ष देत नाही आमच्याकडे आणि भरपूर आम्ही उपोषणसुद्धा केलेले आहेत, परंतु कोणी इकडे येऊन आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे आमचे हा भरपूर शासनाकडे पण आम्ही भरपूर वेळा पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे या रस्त्याच्या मागणीसाठी आणि पुढे पुलाचं पण आम्ही मागणीसाठी भरपूर प्रशासनाकडे धावा केलेला आहे, परंतु प्रशासन याकडे कोणत्याही प्रकारचे लक्ष देत नाही आहे.
त्यांना विचारू की कशा प्रकारे तुम्हाला शाळेत जाण्या येण्यासाठी त्रास होतोय?
हे असं रस्त्यावर चिखल असतं, मग त्याच्यातून आम्हाला जायला लागतंय आणि घाण कपडे घेऊन शाळेत जायला लागते. लवकरात लवकर रस्ता बनवा आणि या चिखलापासून आम्हाला मुक्त करा. कधी जाग येईल शासनाला?
जो जेव्हा बनवलेले तिथून त्याच्या दुरुस्ती नाही ना काही नाही, ते काही दिवसांत कोसळून पडणार आहे. रोज आम्ही थोडा थोडा माती घेऊन येतो आणि हे दगडी इथे टाकतोय पुलावर. मागणी आमचे जवळजवळ 10 वर्षापूर्वीपासून चालू आहे, पण नवीन पूल काय आम्हाला मिळत नाही.
काय सांगतात, कशामुळे मिळत नाही?
होईल होईल करतात, निधी कमी पडते बोलतो, त्याच्यामुळं तुमचं बोलतो पूल होत नाही. सगळे आश्वासनच देतात.
काय आहे आमच्या रस्त्याची हल्लती की मुलांना शाळेत जायला रस्त्याने 2-2 3-3 दिवस पोरं घरी राहतात. रस्ता कसा झाला आहे आमचा?
हा, त्याची कोण दादच घेत नाही. मग त्यांना आंदोलन करताना असा होते तसा होते. आमची परिस्थितीच अशी झालेली आहे तर काय करणार आम्ही? ती मुलं शाळेत जायला 4-4 दिवस आम्ही बंद राहतो. थोडा पाणी असलं या तारा निघल्या त्याच्यात मध्ये पाय गुंततात.
की या गावात जाण्यासाठी, या गावापाड्यात जाण्यासाठी एक दुसरी महत्त्वाची समस्या त्यांची आहे की अनेक वर्षापासून त्यांची नवीन पुलाची मागणी आहे. कारण आपण बघत आहात की हा या ठिकाणी एक साकव आहे की याला मोठ्या प्रमाणात या मोठे खड्डे पडले, एकदम जीर्ण झालेला हा साकव आहे. कारण अनेक वर्षापासून हा पुराच्या पाण्याचा तडाखे खात हा नादुरुस्त झालेला आहे. कारण या ठिकाणी बघतो आपण की या ठिकाणी जे संरक्षक कठडे आहेत ते सुद्धा तुटून पडलेले आहेत आणि याच महामार्गावरून, या रस्त्यावरून, या पुलावरून येथील जे गावातील जाणारे विद्यार्थी असतील, नागरिक असतील आणि या ठिकाणी काही छोटे कारखाने आहेत हे सुद्धा या ठिकाणी त्यांची रहदारी या ठिकाणी होत असते आणि यांना मोठ्या प्रमाणे या ठिकाणी आर्थिक नुकसान सहन करावं लागते. कारण थोडासुद्धा पाऊस पडला की या ठिकाणी जो असणारा साकव हा जलमय होतो आणि 2-2, 3-3 दिवस या ठिकाणी गावात असलेल्या नागरिकांचा मुख्य मार्गापासून संपर्क तुटतो. आणि अनेक वर्षापासून मागणी आहे, त्यांनी जिल्हा परिषद असो, बांधकाम विभाग असो किंवा इथले स्थानिक लोकप्रतिनिधी असो यांच्याकडे अनेक वर्षापासून पाठपुरावा केला आहे, परंतु शासन दरबारी त्यांना कुठलाही न्याय मिळत नाही आणि नवीन पुलाची त्यांची जी मागणी आहे ती कुठेही पूर्ण होताना दिसत नाही. अनेक वर्षापासून या ठिकाणी जाणाऱ्या या नागरिकांची मागणी आहे की आम्हाला नवीन पूल बनवून द्या. आणि आपण आताच बघितलं की या ठिकाणी जो रस्ता आहे तो अतिशय चिखलमय आणि या चिखलामधूनच येथील स्थानिक नागरिक असतील आणि रोज विजय महामार्गावरून या रस्त्यावरून प्रवास करणारे जे विद्यार्थी असतील यांना चिखलातून वाट काढावी लागते. ही मोठी शोकांतिका आहे. आणि येथील स्थानिक नागरिक आता आक्रमक झाले आहेत की येणाऱ्या निवडणुकीत जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत आणि यांना आम्ही धडा शिकू, कारण लवकरात लवकर आमच्या पुलाची आणि आमच्या नवीन रस्त्याची मागणी पूर्ण झाली नाही तर इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना धडा शिकवण्याची भाषा येथील नागरिक करत आहेत. प्रशासनाला एकच विनंती, हा नवीन पूल कधी होणार? गप्प बसणार की आपण आवाज उठवणार?